श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या दोन जुलैला आहे yogini ekadashi. सर्व पापकर्मांपासून मुक्ती देणारे एकादशीचा व्रत हे भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतं. हे व्रत मोक्ष देणारे मानलं जातं. सर्व पापकर्मापासून जर आपल्याला मुक्ती पाहिजे असेल तर आपण योगिनी एकादशीच्या दिवशी किंवा वर्षामध्ये ज्या काही चोवीस एकादशी येतात तर त्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची असते. एकादशी तिथीला भगवान श्री हरी विष्णूंचे रूप मानले जाते. असं मानलं जातं की एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्ताला इतर कोणतीही पूजा करण्याची गरज नसते. जो मनुष्य हे व्रत पाळतो, सर्व सांसारिक सुखांचा उपभोग घेतो, तो शेवटी श्रीमन नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला जात असतो. एकादशीचे व्रत केल्यास हजार गायीचे दान केल्यासारखे फळ मिळते. एकादशीचे व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न खावे. एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ व सात्विक रंगाचे आपल्याला कपडे परिधान करायचे असतात. मनात उपवासाचं व्रत घ्यायचं असतं, म्हणजे संकल्प करायचा असतो. भगवान श्री हरी विष्णूंची षडोपचार पूजा करायची असते. पूजेसमोर धूप दीप लावायचा असतो, आरती करायची असते, कथा वाचायची असते. या दिवशी प्रत्येक क्षणी ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप करायचा असतो. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पाठन करणे तितकंच शुभ मानलं जातं. एकादशीच्या रात्री जागरण व हरिकीर्तन करायचे असते. द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करून दान व दक्षिणा देऊन आपल्याला त्यांचा निरोप घ्यायचा असतो. यानंतर स्वतःचे अन्न खायचं असतं आणि उपवास समाप्त करायचा असतो. एकादशीला कोणावरही टीका करू नये, खोटे बोलू नये. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर करावा. एकादशीच्या दिवशी पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. या दिवशी मसूर, हरभरा, भोपळ्याच्या भाज्या आणि मध यांचे सेवन करू नये. एकादशीला जमिनीवर झोपावे. तर इतकी सर्व माहिती ही एकादशीची आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. आता हे उपाय कोणता आहे तर आपल्याला एका पानाचा उपाय करायचा आहे. आता हे पान कोणतं आहे, ह्या पानाचा उपाय कशा पद्धतीने करायचा, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आता योगिनी एकादशीची माहिती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे, त्यामुळे ज्या प्रकारे मा माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे त्याच पद्धतीने घरामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला बघा, योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. तुळशीची पानं जी आहेत तर ती आपण एकादशीच्या दिवशी तोडत नाही, त्यामुळे तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजेच सोमवारी तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. तर किती, सात तुळशीची पानं तुम्हाला तोडायची आहे. सात तुळशीची पानं तोडली की त्यानंतर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक पानावरती कुंकवाच्या साहाय्याने किंवा हळदीच्या साहाय्याने प्रत्येक पानावरती तुम्हाला राम लिहायचं आहे. या सात तुळशीच्या पानांवरती राम लिहिलं की त्यानंतर याची एक माळ तुम्हाला तयार करायची आहे. माळ तयार झाल्यानंतर तुम्हाला हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता का? कारण या दिवशी मंगळवार सुद्धा आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांचंच स्वरूप आहे ते म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचं. त्यामुळे हनुमंतरायांपाशी जाऊन आपल्याला मंगळवारच्या दिवशी आपली इच्छा व्यक्त करायची आहे. तर आता हे माळ आणि त्याचबरोबर एखादा नारळ आणि त्याचबरोबर एक छान मोहरीच्या किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घेऊन तुमच्या आजूबाजूचा जिथे कुठे हनुमंतरायांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम दिवा अर्पण करायचा आणि त्यानंतर ही जी तुळशीच्या पानांची माळ आपण तयार केलेली आहे, प्रत्येक पानावरती जे आपण राम लिहिलेलं आहे तर त्यावेळेस तुम्हाला तुमची इच्छा बोलत बोलत प्रभू श्री रामचंद्रांचं स्मरण करत करत हनुमंतरायांच्या गळ्यामध्ये तुम्हाला ही जी माळ आहे तर ती घालायची आहे. घातल्यानंतर नारळही अर्पण करायचं. तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं तीन वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. प्रभू श्री रामचंद्रांची कोणतीच आज्ञा किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचलेली कोणतीच इच्छा हनुमंतराय हे कधीच मोडत नाही, सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे प्रभू श्री रामचंद्रांचं स्मरण करून ज्यावेळेस आपण ही माळ त्यांना अर्पण करतो त्यावेळेस कितीही कठीण इच्छा असू दे आपली, ती शंभर टक्के पूर्ण होत असते. तर इतका प्रभावी हा उपाय आहे, तर नक्की तुम्ही हा उपाय जो आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि त्यानंतर घरी येऊन सुद्धा तुम्हाला शक्य झालं तर रोज घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करा. घरामध्ये कधीच भूत प्रेत पिशाच बाधा याचे जे काही संकट आपल्यावरती असतात तर ते कधीच राहत नाही. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.